विधानसभेच्या अधिवेशनामुळे विधानसभेचा अधिवेशनाच्या नंतर 2100 रुपयाची घोषणा होईल असं या बातमीमध्ये सांगितले गेले आहे. तर पुढील जे अधिवेशन होणार आहे त्यानंतर आम्ही 2100 रुपयाची घोषणा करू. तर त्यापर्यंत आम्ही जेव्हापर्यंत अधिवेशनाचा घोषणा होत नाही तेव्हापर्यंत तुम्हाला 1500 रुपये जे आधी मिळत होते लाडकी बहीण योजनेच्या मागील गेलेल्या जेवढे हप्ते होते त्या हप्त्यामध्ये जेवढे 1500 रुपये तुम्हाला मिळत होते आताही सुद्धा तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहे. आणि पुढे जे रुपये तुम्हाला देतील ते 2100 रुपयेच्या ठिकाणी तुम्हाला 1500 रुपये देणार आहे, जेणेकरून काही महिलांचं नाव लाडकी बहीण योजनेच्या यादीमधून कापल्या जाणार आहे. जे श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे चारचाकी आहेत, त्यांचं उत्पन्न 2 लाखापेक्षा जास्त आहेत, त्या लोकांचं नाव कापलं जाणार आहे लाडकी बहीण योजनेच्या यादीमधून. तर यादीमधून भरपूरशा महिलांचं नाव कापलं जाणार आहे या या अटीमुळे. तर हे जे अटी आहेत त्या अटीमध्ये ज्या महिलांचं नाव बसत नाही किंवा त्या महिलांचा जी अटी आहे ते अटी बसत नाही, बरोबर बसत नाही किंवा त्यांचं जास्तीत जास्त उत्पन्न आहे, शेती आहे किंवा इतर काही आहे, उत्पन्न आहे, ते उत्पन्न जर 2 लाखापेक्षा जास्त आहे त्या लोकांचं नाव कापलं जाणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या महिलांपासून सुरुवात होणार आहे ते आता माहीत नाही. त्यासाठी शासन जे आहे, शासन किंवा इतर काही विभागाच्या असेल ते घोषणा करतील, ते बरोबर करतील. तुम्हाला थोडंसं काही दिवस आणखी वाट बघावं लागेल आणि भरपूरशा महिलांना अजूनही वाट बघायची आहे की 2100 मिळणार की 1500 मिळणार आणि किती पैसे मिळणार आणि केव्हा मिळणार आणि डिसेंबरच्या कोणत्या तारखेला मिळणार, हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर ते आपल्या घोषणेद्वारे किंवा सूचनाद्वारे किंवा बातमीद्वारे सांगतील. तर पुढची बातमी ही आहे, लाडकी बहीण योजनेचे नवीन अपडेट ही आहे की नवीन अपडेटमध्ये अधिवेशनच्या नंतरच ते 2100 रुपये वाढवणार की नाही वाढवणार आणि कोणकोणत्या महिलेला किंवा महिलांना 2100 रुपये मिळणार, 1500 रुपये मिळणार याच्यासाठी ते चर्चा करणार आणि त्यासाठी धोरण आखणार आणि अधिवेशनमध्ये घोषणा केली जाईल की आमच्याकडे किती उत्पन्न आहेत, महाराष्ट्र सरकारकडे किती जे बजेट आहे, बजेट किती आहे, लाडकी बहिणीसाठी किती रुपये आम्हाला आणखी पुढे पाठवावे लागेल किंवा त्यांना कोणकोणते किती किती रुपये आणखी या बजेटमध्ये वाढवा लागेल आणि 2100 रुपये जर आम्ही लाडकी बहिणींना देण्याचं सुरुवात केली तर महाराष्ट्र सरकारकडे अजून किती बजेटमध्ये किती रुपये शिल्लक राहतील हे सगळं त्यांचा विचारपूर्वक जे आहे ते आता चर्चेमध्ये होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त आणखी डिसेंबरच्या 15 तारखेपर्यंत किंवा 20-25 तारखेपर्यंत तुम्हाला डिसेंबरच्या पुढच्या हप्त्याचे पैसेसाठी वाट बघावी लागेल, जेणेकरून तुम्हाला आणखी थोडंसं शांती ठेवावी लागेल लाडक्या बहिणींना. तर भरपूरशा लाडकी बहिणींचा प्रश्न होता की आणखी किती दिवस लागणार आहे लाडकी बहीणच्या पुढच्या हप्त्याचा पैसे मिळण्यासाठी. तर जास्तीत जास्त वेळ तुम्हाला थांबावा लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला आणखी काही दिवस वाट बघावी लागेल. त्यामुळे आता शिंदेसाहेब, देवेंद्र फडणवीस आणि अदिती तटकरे बातमी माध्यमातून म्हणजे बातमीच्या माध्यमातून तुम्हाला सांगतील, नवीन काही अपडेट आले तर सांगतील. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या नवीन अपडेट लवकरात लवकर सांगण्यात येईल. बरं, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नवीन बातमी आली की लगेच तुम्हाला सांगण्यात येईल.